पंचतारांकित एमआयडीसी सिल्वर झोन येथे भरदिवसा दरोडा व खून. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार गोकुळ शिरगाव पोलीस ठाणे हद्दीतील पंचतारांकित एमआयडीसी सिल्वर झोन येथे राहणारे ब्रह्मनाथ सुकुमार हालोंडे वय एकोणतीस या व्यक्तीचा त्यांच्या राहत्या घरी दुपारच्या वेळी चोरीच्या उद्देशाने आलेल्या अज्ञात चोरांनी अ, खून करून घरातील कपाट फोडून पंचवीस किलो चांदी लंपास केली. खून झाल्याची माहिती पोलिसांना मिळताच हुपरी पोलीस ठाणे व गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. घटनेची श्वान पथक, ठसे तज्ज्ञ यांच्या मदतीने पुढील तपास करत आहेत. सदर घटनेमध्ये एक संशयित पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. प्रतिनिधी शहाबुद्दीन घडूभाई, हुपरी.